एका महत्त्वाच्या बातमीने पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणातली अपडेट समोर येते. बाल हक्क न्यायालयात सरकारी वकिलांचा सध्या युक्तिवाद सुरू आहे. अल्पवयीन आरोपीला संज्ञान करण्याची परवानगी द्या असा युक्तिवाद सरकारी वकिलांकडून करण्यात आलाय. आरोपीचे पबमधील बिल, सीसी सीसीटीव्ही फुटेज वकिलांकडून कोर्टात सादर करण्यात आल्यात. गुन्हा गंभीर असून कोर्टानं पुनर्विचार करावा अशी मागणी सरकारी वकील यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. सुनावणी सुरू आहे आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या अपघातावरून राजकारण चांगलंच तापू लागलंय. नेत्यांचे एकमेकांवर वार पलटवार सुरू झालेले आहेत. पाहूयात.
पोलिसांनी चांगलं काम केलं असतं तर तो बिल्डरचा मुलगा हा सुटला नसता. जे दोन तरुण हे नाहक बळी गेले, ह्यांच्या उन्माद आणि दारू आणि पैसा ह्याच्या जोरावर त्यांना लाल कार्पेट टाकून पोलिसांनी घरी पिझ्झा पार्टी करून पाठवलं. कोर्टाने निबंध लिहायला लावला. अरे काय हे चाललंय, निबंध लिहितात कोण, धडे लिहितात, अरे असली कुठे सजा असते का? एक दोन कुटुंब उद्ध्वस्त होतात आणि याला निबंध लिहायला लावतात कोर्टामध्ये. कसली पद्धत आहे ही? पद्धतच कळली नाही, न्याय यंत्रणाच कळली नाही. आणि याच्यामध्ये सुट्टीच्या कोर्टामध्ये जाऊन घरी जाऊन तुम्ही त्याचा जामीन घेताय, अरे चाललंय काय?
पुण्याच्या घटनेचं जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अतिशय निषेधार्ह आहे. पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली, मात्र त्याच्यामध्ये ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने तो निर्णय घेतला, त्याच्यावर अपील करून पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे ती केस पोलिसांनी आणलेली आहे.
Bus driver, truck driver, Ola, Uber, auto drivers अगर गलती से किसी को मार देते हैं तो दस साल की जेल में सजा हो जाती है और चाबी उठा के वो फेंक देते हैं। मगर अगर अमीर घर का सोलह साल का, सत्रह साल का बेटा पोर्श गाड़ी को शराब पी के चलाता है और दो लोगों की हत्या करता है तो उसे कहा जाता है कि ऐसे लिख दो. ऐसे ट्रक ड्राइवर से, बस ड्राइवर से क्यों नहीं लिखाते? उबर ड्राइवर, ऑटो ड्राइवर से क्यों नहीं लिखाते?
जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अतिशय निषेधार्ह आहे. पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली, मात्र त्याच्यामध्ये ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने तो निर्णय घेतला, त्याच्यावर अपील करून पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे ती केस पोलिसांनी आणलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ अशा घटनेचं राजनीतीकरण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही. प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातनं पाहणं आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणं हे काही योग्य नाहीये.
ब्लड रिपोर्ट यायला एवढा वेळ का लागतो हा महत्वाचा प्रश्न आहे.
मला एक समजत नाही, मी राज्याचा गृहमंत्री होतो, ब्लड रिपोर्ट याला किती वेळ लागतो? म्हणजे कोणाच्या दबावाखाली संपूर्ण यंत्रणा काम करते याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे. ब्लड रिपोर्ट याला इतका इतका उशीर का?
आणि सर्वात माझा महत्त्वाचा प्रश्न आहे की चौदा तासात रविवार असताना सुद्धा कशी त्याला बेल बेल मिळाली? कोणाचा लवकरात लवकर अग्रवालच्या मुलाला बेल मिळाली पाहिजे याच्यासाठी दबाव होता, याची उत्तरं देवेंद्र फडणवीस यांनी दिली पाहिजे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तो नाबालिक आहे तरी त्याला संज्ञान धरावं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा याच्यासाठी शासनाकडून सूचना देण्यात आलेली आहे. म्हणून त्याच्यावर तीनशे चारचा गुन्हा हा दाखल झालेला आहे. सहकार्य करणारे होते त्याचे वडील, ज्यांनी लायसन नसताना सुद्धा मुलाला गाडी देणे, त्याला जो पैसा आम्हा पुरवणे, अनेका दिवसाचा खर्च जवळपास अठ्ठेचाळीस हजार रुपये त्या दारूच्या पबचा खर्च, हे सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर चीड निर्माण होते. प्रत्येक माणसाला वाटतं की अशा लोकांनी यांना कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्या दिशेने सरकारने पावलं उचललेले आहे.
पुण्यामध्ये हे धनधांडगे बिल्डर त्या बिल्डरांचा पैसा या पबमध्ये लावतायत आणि पबचे मालक स्वतः होत आहेत. स्थानिक राजकारण्यांना हाताशी धरून त्यांच्या जमिनी घेऊन इथे पबची संस्कृती पुणे शहरामध्ये वाढली आहे आणि या विद्यार्थ्यांना तिथल्या पबमधल्या अनेक आमिषे दाखवून अल्पवयीन मुलं विद्यार्थ्यांना या ठिकाणी ओढलं जातं आणि त्यांना गिराईक केलं जातं. जर पुण्यामध्ये दोनच पब आहेत का त्याच्यावर कारवाई केली तर नाही, अनेक पब या पुणे शहरामध्ये या येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहेत, त्या पबवर सुद्धा बंदीची कारवाई झाली.